उस माँ ने ऐसे लाल को जन्म दिए थे जो देशभक्ति की मिसाल बने थे. मौत का नाम सुनकर कांप जाती है रूह हमारी, पर वो सूली के सामने भी सीना तान कर खड़े थे. थे वो बड़े शेर दिल बंदे, जिस उम्र में नौजवान हो जाते हैं आशिकी में अंधे, उस उम्र में उन्होंने वतन के खातिर चूमे थे फांसी के फंदे. अपनी हिम्मत से अंग्रेजों की लंका लगाई थी, मौत से डरे नहीं उन्होंने मौत को आंखें दिखाई थी. मौत से डरे नहीं उन्होंने मौत को आंखें दिखाई थी. और इतिहास ने उन्हें यूं ही याद नहीं रखा, अपने प्राण गवा कर उन्होंने शहीद आजम की पहचान बनाई थी. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग व उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आज भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या सोनेरी शुभेच्छा. दिनांक 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. ती सकाळ प्रत्येक भारतासाठी फारच वेगळी अशी होती. सुमारे 150 वर्षाहून अधिक वर्षे गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या श्वासाला स्वातंत्र्याने वेगळा श्वास मिळाला होता. केवळ दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा ध्वज फडकलेला नव्हता, तर तो प्रत्येक भारतीयाच्या हृदयी झळकलेला होता. आपण आज प्रसन्न मनाने हसत मुखाने बसलेला आहोत. हसत मुखाने बसलेलो. केवळ भारत फडकलेला नव्हता, तर तो प्रत्येक भारतीयाच्या हृदय झळकलेला होता. आपण प्रसन्न मनाने हसत मुखाने बसलेलो आहोत. आजचा हा सुवर्णमय दिन पाहण्याचं भाग्य आपणास लाभत आहे. पण मित्रांनो, या स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. वीरांचे बलिदान, स्वातंत्र्य सैनिकांचे योगदान यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले आहे. आज प्रत्येकाला वाटते आपला भारत देश जागतिक महासत्ता, विश्वगुरु बनला पाहिजे. पण मित्रांनो, आपला भारत देश पैशाने समृद्ध नव्हे तर माणसांनी समृद्ध बनला पाहिजे. त्यासाठी कुठल्याही मंत्रतंत्राची गरज नाही. त्यासाठी एकतेची, बंधुतेची, समतेची गरज आहे. पण सांगायला लाज वाटते, पण सांगायला लाज वाटते, स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतरही आज आपण गुन्हेगारी, भ्रष्टाचारी, हिंसाचाराच्या समस्यांशी लढत आहोत. खरं तरी गोष्ट सर्वांसाठी लाजीरवाणी बाब आहे. ज्याप्रमाणे भारत देशातील महापुरुषांनी, स्वतंत्र सैनिकांनी इंग्रजांना देशातून हद्दपार केले, त्याचप्रमाणे आपण देखील वाईट गोष्टींना आपल्या भारत देशातून हद्दपार करूयात. चला तर मित्रांनो, आपल्या भारत देशाला स्वनिर्म भारत देश निर्माण करूयात व भारत मातेसाठी रक्षा सज्ज होऊयात व आपल्या भारत देशाला विकसित देश बनवूयात. एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवतो. जय हिंद.